नमस्कार शेतकरी बंधूंनो,
नमस्कार.
मी विवेकानंद बिरगाळे पाटील, संचालक किसान ऍग्रोटेक विमानतळ रोड नांदेड, किसान ऍग्रोटेक निळा रोड नांदेड आणि आदित्य ऍग्रोटेक सोमठाणा फाटा भोकर. आज आपण नांदेडच्या बाजूलाच एक दहा किलोमीटर अंतरावर लिमगाव आहे, गोपाळ भाऊ कदम यांच्या शेतात आलेला. तरी त्यांनी पारंपरिक जे खतं होते रासायनिक दहा सव्वीस, डी ए पी, पोटॅश हे यांना थोडंसं बाजूला ठेवून सुपर स्पेशालिटी ग्रेड जे आहेत वीस वीस झिरो एन पी के आणि याच्यामध्येच ट्रेस एलिमेंट म्हणजे मायक्रोन्यूट्रिएंट जे आहे कॉपर, बोरॉन, झिंक, मॅग्नीज आणि मॉलिब्डेनियम हे वापरलेले आहेत. आणि हे एकरी पाच किलो डोस वापरायचा आहे फक्त आपल्याला. वीस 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 या नावाचा ग्रेड हे पहा, वीस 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 सुरुवातीला समांतर वाढीसाठी आपल्याला फक्त हे पाच किलो वापरायचं आहे. त्याच्यानंतर दहा तीस तीस यांनी दहा वीस वीस वीस, दहा तीस तीस, सतरा चौवेचाळीस हे सगळे ग्रेड वापरलेलेच आहेत. त्याच्या माध्यमातून काय फरक पडला काय नाही ते सांगतो. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे गोपाळ भाऊ की ज्यावेळेस तुम्ही आमच्या फर्मला आल्या होत्या की हे आपल्याला माहीत आहे पन्नास पन्नास किलोचे पोते न्यायचे, व्हायचे, शेतात आणून टाकायचे.
हं. हो.
तर ज्यावेळेस आमच्या फर्मला आले आमचे जे हे होते जोशी साहेब होते दुकानचे, मग त्यांनी काय म्हणलं तुम्हाला की बा पन्नास किलो द्या म्हणले आणि हे काय म्हणले?
जोशी. नाही नका म्हणले, तुम्ही आता गेल्या वर्षीपेक्षा आमदा एवढं वर्ष माझं ऐका.
हां हां हां
मी म्हणलं ठीक आहे, ऐकूत काका.
हां
पहिले आमचे संबंध होते त्याच्यासोबत, मोंढ्यामध्ये बसत उठत गेलो.
हां हां
मग त्याच्या म्हणण्यानुसार आम्ही हळद केली.
हां त्यांच्या म्हणण्यानुसार की मग तुम्हाला असं वाटलं नाही का असाला हे पाच किलो ना काय फरक पडणार आहे आपल्याला, तर पन्नास पन्नास किलोचे दहावीस पोते टाकून माहीत आहे शेतामध्ये, हे पाच किलोच वीस वीस झिरो वीस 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 टाकल्यानं काय फरक पडेल असं काय वाटलं का?
हां. नाही, त्याला मी म्हणलं ना, मी त्याला म्हणलं बाबा साहेब आम्ही डी ए पी दहा सव्वीस वीस पोटॅश मॅग्नेशियम अशा सोडीत गेलो होतो, तुम्ही आम्हाला आता हे असं सांगायला.
हां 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 हे काहीतरी आगावच सांगायला पाच पाच किलो टाकायचं, एवढाले टाकून काही झालं नाही आणि या पाच किलो काय होणार आहे?
हां हां म्हणलं मग. हं. हां हां म्हणलं.
बरं तेव्हा काही वाटलं असेल थोडी धाकधूक, बरं हे टाकल्याच्या नंतर काय फरक पडला शेतात?
हं. नाही, हे टाकल्याच्या नंतर पाच सहा दिवसाला येऊन हळदीत पाहिलं तर म्हणलं खरंच गडी जोशी साहेबांना काहीतरी चांगलं दिलंय.
हा हा चांगलं दिलंय. म्हणजे सर्वात महत्त्वाचा आहे शेतकरी बंधूंनो, ह्यामध्ये जे आहे वीस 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 म्हणजे वीस टक्के नत्र, वीस टक्के स्फुरद, वीस टक्के पालास एन पी के आणि याच्यामध्ये आपण मागच्या साईडला जर बघितलात याच्यासोबत ट्रेस एलिमेंट मायक्रोन्यूट्रिएंट जे आहेत कॉपर, बोरॉन, झिंक, मॅग्नीज आणि मॉलिब्डेनियम हे सुद्धा आहेत.
हं, विश्वास म्हणजे वाढला. हं.
म्हणजे आज आपल्याला पन्नास पन्नास किलोचे पोते वाहून परेशान व्हायची बिलकुल काही गरज नाही. हे आपण असे हे वीस वीस वीस, दहा तीस तीस, झिरो साठ वीस, केशोनाईट हे पाच पाच किलो की म्हणजे आता असं धरून घेऊन जायचं आहे आपल्याला आणि शेतात टाकायचं आहे.
हां हां हां.
जास्त वजं वाहून परेशान व्हायची आवश्यकता नाही. आणि हे टाकल्याच्या नंतर जे रिझल्ट आलेला आहे हे तुम्ही बघू शकता सगळीकडे कसा रिझल्ट आला काय नाही.
तर सर्वांनी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की यानंतर आणि हे जे ऑक्साईड युक्त खत आहेत म्हणजे याच्यात क्लोरीन वगैरे काही नाही, म्हणजे जे जमीन तुमची अल्कलाईन वगैरे होते तसे बाकीचे जे खतं असतात किंवा बेंटोनाईट ग्रॅन्युअलचे वापरून जे मोठे मोठे खतं बनवतात असा कुठलाही प्रकार याच्यामध्ये काही नाही. जमीन बिलकुल खराब होणार नाही, पिकाला जेवढं लागते तेवढं याच्या माध्यमातून भेटणार आहे आणि त्या माध्यमातून आपण याचे आज पाहता रिझल्ट. तर हे पहा, आता हे हळदीचा जे बूड आहे या ठिकाणी बूड बघल्याने तुम्हाला लक्षात येईल या ठिकाणी, हे बघा, हे पहा हळदीची कळा एक समान वाढ आहे, कुठलाही पहा पुरा प्लॉट जर बघितला तुम्ही तर तुम्हाला लक्षात येऊन जाईल. आणि याच्यासोबतच तुम्ही दुसरा ग्रेड कुठला वापरलाय तो दहा तीस तीस,
दहा तीस तीस.
पाहू ते ग्रेड, हा दहा तीस तीस पण हा ग्रेड वापरलेला आहे. आणि त्याच्यानंतर फुटव्यासाठी जे आहे अशाच पैकी सतरा चौवेचाळीस वापरायचा आहे आपल्याला, फुटवे जास्तीत जास्त निघण्यासाठी. सतरा टक्के नत्र आहे, चौवेचाळीस टक्के त्याच्यामध्ये फॉस्फरस आहे आणि बाकी परत त्याच्यामध्ये ट्रेस एलिमेंट म्हणजे मायक्रोन्युट्रिएंट आहेत, कॉपर, बोरॉन, झिंक आणि मॉलिब्डेनियम. त्याच्यामुळं काय होईल आता की तुमचा ही जी पेंदा आहे अजून पेंदा मोठा होईल आणि फुटव्याची संख्या जास्तीत जास्त वाढेल. आणि त्याच्यानंतरचा जो ग्रेड तुम्हाला वापरायचा आहे झिरो साठ वीस, म्हणजे एकदा हळद जर खूप वाढली तुमची तर त्या लेवलला झिरो साठ वीस म्हणजे झिरो टक्के युरिया आहे त्याच्यामध्ये, म्हणजे वाढीची गरज नाही आपल्याला.
हां हां. बरं.
साठ टक्के फॉस्फरस आणि वीस टक्के त्याच्यात पोटॅश. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे आहे त्या ठिकाणी केशोनाईट वापरायचं आहे. केशोनाईट म्हणजे कसं आहे ते ई डी टी ए फॉर्ममध्ये आहे, मार्केटला जे भेटतात पंचवीस किलोच्या बॅगा ते नाही वापरायचे आपल्याला, ई डी टी ए फॉर्ममधलं जे आहे ओरिजिनलमधलं ते वापरायचं आहे.
हो
हे अशा पद्धतीनं पूर्ण ट्रीटमेंट केल्याच्या नंतर जे आहे आता सध्या परिस्थितीनुसार तर लक्षात येते दोन महिन्याची जी आपली हळद आहे, दोन सव्वा दोन महिन्याची या पोझिशनला आहे.
हो.
तर तुम्हाला काय वाटते अपेक्षित उत्पन्न काय होईल यावर्षी एकरी?
नाही, आता आपल्याला दरवर्षी समजा पंचवीसला आपण ओलांडलंच नव्हतं, तर आमदा मला वाटायला असं कंडिशन असल्यावर पस्तीस तर क्विंटल निघायलाच पाहिजे.
हो हा पस्तीस क्विंटल हळद तुम्हाला निघायला पाहिजे.
हो.
बरं गोपाळ भाऊ, खरं खरं सांगायचंय की हे दोन महिन्याच्या काळात आतापर्यंत तुम्ही हळद घेतलात काका, तुम्ही पण हळद घेतलात बऱ्याच दिवसापासून, तर एवढी हळद होती का हो काका?
खरं. हो. हो.
अशी अशी कंडिशन होती का कधी हळदीची तुमची बा दोन महिन्याच्या काळामध्ये जे तुम्ही आमचं किसान ॲग्रोटेकचं जे तंत्रज्ञान आज वापरालात आम्ही सांगलेल्या माहिती पण आजपर्यंत अशी हळद होती का?
नव्हती न नव्हती, नाही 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 नाही. हो.
हो किंवा नाही?
नव्हती नव्हती नव्हती.
असेल तर असेल, नाही तर नाही सांगा. मग खरंच सांगायला अभिमान वाटतो, आज आमच्याकडे जवळपास सातशे ते आठशे एकर हळद आहे पूर्ण डेव्हलप केलेली आणि जवळपास चार ते पाच हजार एकर ऊस आहे आणि जवळपास दहा एक हजार एकर कापूस आहे.
नाही नाही नाही. हां.
त्या पद्धतीनं पूर्ण डेव्हलप केलेलं. पन्नास किलोच्या खताला आपल्याला हळूहळू शंभर टक्के बॅन करायचा आहे. आणि कारण मार्केटला बघतो आपण, हे खत घ्यायला गेलं की ते लिंकिंग द्या, ते घ्यायला गेलं की हे लिंकिंग द्या, डोकं उठून टाकून दिलंय दुकानदाराने, बरोबर आहे. डीएपी द्या म्हणलं की त्याच्या संग काहीतरी दुसरं द्याले, युरिया द्या म्हणलं की त्याच्या संग दुसरं काहीतरी द्याले.
आता आमच्या माझ्या भावाचं दुकान आहे ना, गंगा लक्ष्मी कृषी सेवा केंद्र बस स्टँड.
हो नाही, नाव नका सांगू कोणाचे दुकानचे. हा तर काय काय होते काहीतरी, हं, म्हणजे कोणा काही घ्यायला गेले सोबत काहीतरी खत घ्यावं लागते आपल्याला, तर ते कुठलंच काही घ्यायची गरज नाही आपल्याला.
नाही, चांगलं आहे. घ्यावं लागतं.
हे पाच पाच किलो मस्त अशा बॅगा दोन घेऊन यायच्या शेताकडे आणि फर्स्ट क्लास आणून टाकून देऊन त्या पद्धतीनं आपल्याला उत्पादन वाढवायचं आहे. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.